तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक जिल्हा परिषद शाळेत तब्बल तीस वर्षानंतर शाळेच्या माजी विद्यार्थ्यांची शाळा भरली. यावेळी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकत्र येत शाळेमध्ये गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केला होता. या निमित्ताने एकत्र आलेल्या सर्व विद्यार्थी व मान्यवरांनी सर्वप्रथम स्वामी विवेकानंद, राणी लक्ष्मीबाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी शिक्षक चोपडे हे होते. तसेच नेहमीप्रमाणे ग्राउंडवर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षक यांनी प्रार्थना घेऊन वर्गखोलीत प्रवेश घेतला. यानंतर सर्वांनी आपापले जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याचसोबत प्रभाकर रुमाले यांचा वाढदिवस सुद्धा साजरा करण्यात आला. याप्रसंगी माजी शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा देऊन आपले मार्गदर्शनपर विचार मांडले. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी माजी शिक्षक चोपडे, अशोक अहेरकर, धनाडे वाकोडे, प्रभाकर रुमाले, जाधव साबळे, दाते मॅडम, माजी चपराशी यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव.
विद्यार्थी असतो तुम्हाला कुठं ना कुठं शिकवायला भेटते, शिकायला भेटते. आता माझी पुतणी आहे, माझ्याजवळच असते, ती एल एल एम झाली फर्ग्युसन कॉलेजला, त्यानंतर एम ए इंग्लिश केलं, आज लेक्चररशिप आहे. माझी पुतणसून ती सुद्धा खंडेराव कॉलेजला लेक्चरर आहे. ती आर डी जी कॉलेज म्हणजे आर डी जी महिला राधादेवी महिला महाविद्यालय या ठिकाणी प्रिन्सिपॉल आहे. M A M Ed P H D आहे ती. माझ्या घरामध्ये डबल ग्रॅज्युएट शिवाय कोणीच नाही. तर ही स्थिती आपण आपल्या मुलांसाठी निर्माण करा. मला म्हणजे माझ्या घराबद्दल सांगायचं असं तर हक नाही, पण तुम्ही तुमच्या मुलाला जास्तीत जास्त शिकवा, जितकं शिक्षण घेता येईल तितकं शिकवा. शिक्षण कधी वाया जाणार नाही. तुम्ही जर तुमच्या मुलाला शिकवलं तो आज नाही पण उद्या काही बेनिफिट या ठिकाणी भेटतो. तुम्ही शेवटी यातून बोलतो, कारण मला आयोजकांनी पहिलेच सांगितलं की कमी बोला, मी जास्त बोलून राहिलो.
नहीं सर, सब बोलो.
आता या ठिकाणी जे चेहरे आहेत, तर त्यावेळेसचे जे चौऱ्याण्णवचे चेहरे होते आणि आजच्या चेहऱ्यामध्ये निश्चितच बदल झालेला आहे, आमच्यामध्ये बदल झालेला आहे. मला या पुनश्च जर योग आला जीवनामध्ये तर असं वाटलं पाहिजे की हे तेच विद्यार्थी आहेत की ज्यांनी माझा या ठिकाणी केक कापला होता आणि आमच्या सर्व शिक्षकांचा सत्कार केला.
बरेच कॉल केले, म्हणजे एवढ्या मुली जमलेल्या मुली हे सर्व कॉलवर आलेले आहेत. आणि तसाच फोन मी सरांना पण केला, सर्व सरांना केला, बरगट सरांना, धनाडे सरांना, रुमाले सरांना. त्यामध्ये रुमाले सरांना मी म्हटलं, सर मी लक्ष्मी चांडक अडगावरून बोलत आहे. सरांना दोन मिनिटासाठी हा मी म्हटलं रुमाले सरांना, तर हो म्हणे. सरांना मी म्हटलं, मी ओळ-, मला ओळखलं का? मी लक्ष्मी चांडक. सर एका मिनिटामध्ये बोलले. ते माझ्यासाठी तो क्षण माझ्यासाठी अ-, अस्मरणीय, म्हणजे माझ्या मनात तो कधी पण मला ते आठवणार की सर आपल्याला एवढे मोठे एवढे आपल्यासाठी ते सर आहे, पण त्यांच्यासाठी असे बरेच स्टुडंट आहेत, ते त्यांच्यासाठी आपण त्या त्यांच्या लक्षात आपण राहिलो हे माझ्यासाठी खूप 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 मोठी गोष्ट आहे. आणि सर इथं आले याच्यासाठी मी जेवढा आभार धन्यवाद म्हणेल तेवढं कमीच आहे. सरांसाठी अजून म्हणणार, दुआ मिले दोस्तों से, दुआ मिले दोस्तों से, प्यार मिले अपनों से, दुआ मिले दोस्तों से, प्यार मिले अपनों से, आप सदा स्वस्थ रहो, मस्त रहो, यही दुआ है रब से, यही दुआ है रब से.